राष्ट्रवादीचे अजित पवार यांची चाकण सभेत भारतीय जनता पार्टीवर महागाई वाढ केल्याबद्दल हल्लाबोल करताना.
स्टील छत्तीस हजार रुपये टन होतं, आता स्टील झालंय साठ हजार रुपये टन. घ्या ऍक्च्युली. हा कमळाबाई, कमळाबाई घ्या कमळाबाई. सांगतो राव, घड्याळ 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 काय चाललंय मला तर काय कळतच नाही. त्याच्यामध्ये रेती दीड हजार रुपये ब्रासनी मिळायची, आता झाली सहा हजार रुपये. घ्या कमळाबाई. त्याच्यामध्ये दुचाकी पन्नास हजाराला मिळायची, आता झाली नव्वद हजाराला. त्याच काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर साडेतीनशे, महिला इथं एवढ्या बसल्यात, साडेतीनशे सिलेंडर एक हजार पन्नास झाला की नाही? तिप्पट वाढला. कसं आता स्वयंपाक करताना कसं बरं वाटतंय का? काय तुम्ही मला सांगा, कोणता अधिकारी यांना मत मागायचा? त्याच्याबद्दल बोला ना. बेरोजगारीच्या बद्दल मगाशी क्लिप दाखवली जयंत पाटलांनी. अहो आपल्या चाकणला दीड लाख कोटी गुंतवणुकीचा कारखाना, दोन लाख मुलं मुली कामाला लागले असते. गेला गुजरातला, काय केलं भाजपने? मुख्यमंत्री काय करत होते? उपमुख्यमंत्री काय करत होते? त्यांचं काम नाही? कित्येक प्रकल्प चाललेले आहेत, त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही.